Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचारी वसाहतीत धाडसी घरफोडी, दागिन्यांसह सव्वा लाखाचा ऐवज लंपास. नंदुरबार जिल्हा परिषद शासकीय निवासस्थान वसाहतीत चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याची घटना नंदुरबार येथे घडली. यावेळी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या घरातून सोन्याचे दागिने व मोबाईल असा एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपयांचा ऐवज एटीएम कार्डसह लांबविला आहे. ही धाडसी घरफोडी प्रशासकीय कार्यालयाच्या परिसरात असलेल्या वसाहतीत घडल्याने चोरट्यांनी पोलिसांपुढे आव्हान उभे केले आहे. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेतील कर्मचारी कविता यशवंत अहिरे या टोकर तलाव रस्त्यावरील जिल्हा परिषद शासकीय निवासस्थानाच्या रंगावली बिल्डिंग रूम क्रमांक सहा मध्ये राहतात. चोरट्यांनी घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी घरातून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या सोन्याची अडीच तोळे वजनाची मंगलपोत, सोळा हजार रुपये किमतीचे सोन्याचे कानातील झुबे, सव्वा पाच ग्रॅम वजनाचे चोवीस हजार रुपये किमतीचे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र, नऊ हजार रुपये किमतीचे सोन्याचे तीन ग्रॅम वजनाचे लहान मणिमंगळसूत्र, तीन हजार रुपये किमतीचा मोबाईल व एस बी I bank Taloda शाखेचे एटीएम कार्ड असा एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. याबाबत कविता यशवंत अहिरे यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान जगताप करीत आहे. दरम्यान ही घरफोडी प्रशासकीय कार्यालयाच्या परिसरात असलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वसाहतीत घडल्याने खळबळ उडाली आहे. धाडसी घरफोडी करून चोरट्यांनी पोलिसांपुढे आव्हान उभे केले आहे.